नमस्कार मंडळी, मी तुमची सर्वांची लाडकी विदर्भाची अन्नपूर्णा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजकाल सगळीकडे मल्टीग्रेन, डाएट, हेल्थ हे शब्द चाललेत. आमच्या विदर्भात याला गावरान मिश्र धान्याची भाकरी म्हणतात आणि आम्ही ती पिढ्यानपिढ्या खातोय. वजन कमी होतं की नाही माहीत नाही, परंतु पोट नक्की भरतं. तर आज आपण पाहणार आहोत मल्टीग्रेन भाकरी. यासाठी काय काय लागतं ते बघूया. 1 किलो उडीद, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियमने समृद्ध. 1 किलो ज्वारी, मुख्य हिरोईन. 1 किलो बाजरी, हिवाळ्यात भारी पोटदुखी पळवून लावते. नाचणी, कॅल्शियमचा डोंगर, हाडं मजबूत होतात. हे सगळं 1 किलोच्या प्रमाणात घ्यायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही आणखी काही गोष्टी यामध्ये ॲड करू शकता, जसं की तांदूळ वगैरे, पण गहू वगैरे घालायचे नाही. आता विदर्भातील कडक भाकर खायची असेल तर पीठ थोडं जाडसर हवं आणि पोळी खायची असेल तर पीठ थोडं बारीक हवं. आईची शपथ घेऊन सांगते, पोळी आणि भाकरीतला फरक आमच्या विदर्भात खूपच महत्त्वाचा आहे. पण मग आत्ता तुम्ही कोणाची वाट बघताय? अरे तुम्हालाच जायचं आहे, जा पटकन दळून घेऊन या. माझ्या ह्यांना अजिबात कडक भाकरी आवडत नाही, म्हणतात की भूकच जात नाही, पण मला फार आवडते. पण काय करायचं, आता हेच खात नाही म्हटल्यावर मग मलाही ती पोळीसारखीच बनवावी लागते. आत्ता इकडे लक्ष द्या, हा महत्त्वाचा भाग आहे बरं. इथे मी घेतलं आहे 3 वाटी पीठ आणि 3 वाटीच पाणी. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी हे कडकडीत गरम करायचं आहे. थंड पाण्याने भाकरी फुगणार नाही आणि मग तुम्ही म्हणाल की अन्नपूर्णाने रेसिपी चुकीची दाखवली. आता या पाण्यात थोडं मीठ घालायचं आणि श्रीमंत असणार तर थोडं तूप पण घालायचं. पाणी एकदम कडकडून गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि त्यामध्ये घेतलेलं 3 वाटी पीठ टाकायचं. 3 वाटी पिठाला 3च वाटी पाणी लागतं. थोडं कमी जास्त झालं तर ते नंतर ॲडजस्ट करता येतं, पण हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता हे पीठ पाण्यामध्ये मिक्स करायचं. गॅसची फ्लेम चालू आहे एकदम लो हीटवर आणि नंतर त्यावर ठेवायचं झाकण. झाकण ठेवल्यानंतर 2 सेकंदासाठी हाय फ्लेम करायची आणि गॅस बंद करायचा आणि मग ते मिश्रण आपल्याला 5 ते 10 मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे. पीठ हळूहळू आणि पूर्ण मिक्स करायचं. त्यामध्ये पिठाचे जे गुठळ्या असतात ना त्या राहायला नको, नाहीतर काय होतं, आपण जेव्हा चपाती लाटतो किंवा पोळी लाटतो तर ते मध्ये मध्ये येतं आणि खातानासुद्धा मग ते शिजत नाही. सो ते निवांतपणे शांतपणे आपल्याला मिक्स करायचं आहे. चला, आपले 10 मिनिटे झालेले आहे, तर ते मिश्रण आपण एका कोपऱ्यात किंवा परातमध्ये काढून घेऊ. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर बघा, पीठ एकदम गरम गरम आहे आणि आपल्याला असंच पाहिजे. म्हणजे जास्त वेळही तुम्ही थंड होऊन जर भिजवत असाल तर तसं नाही करायचं, आपल्याला गरम गरमच पीठ पाहिजे. आता हाताला चटका बसू शकतो म्हणून चमचा वापरायचा आधी. आता ज्याने मिक्स केलं तोच चमचा वापरायचा, म्हणजे धुवायचं टेन्शन नाही. आता चमच्याने आपण जेव्हा मिक्स करतो त्यातली वाफ जरा बाहेर पडते आणि आता काय करायचं, आपल्या हाताने त्याला मळायचं. याला मळून मळून जीव लावावा लागतो, जेवढं मळाल तेवढी मऊ होईल. ठीक आहे. एक छोटीशी पण कामाची टीप, उजव्या हातातील अंगठ्या वगैरे काही असतील तर डाव्या हातामध्ये घालून घ्या, म्हणजे त्या अंगठ्यांना पीठ लागणार नाही.
मी आधीच सांगितलं आहे, पीठ मळताना जीव लावावा लागतो, म्हणजे भाकरीसुद्धा मऊ पडते. विदर्भातील भाकर म्हणजे एकदम कडक आणि खुसखुशीत, परंतु आमच्याकडे कडक भाकर आवडत नसल्यामुळे मला ही पोळीसारखी करावी लागते, म्हणून मी इथे ही पद्धत वापरलेली आहे. जर तुमच्याकडे सुद्धा हा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ही पद्धत नक्की वापरा आणि आता तुम्हालाच व्हिडिओमध्ये दिसेल की ही भाकरी किती सॉफ्ट होते, किती मऊ होते. चपाती बनवताना किंवा पोळी बनवताना आपण जेवढा साधारण गोळा घेतो पिठाचा तेवढाच गोळा घ्यायचा आणि याचीसुद्धा आपल्याला पोळीच लाटायची आहे. त्याला तेल वगैरे काहीही लावायचं नाही, तेच आपलं थोडं पीठ लावायचं आणि छानपैकी लाटायची. ज्या घरात लोकांना दाताचा प्रॉब्लेम आहे किंवा म्हातारी माणसं आहे तर त्यांच्यासाठी ही भाकरी एकदम बेस्ट आहे. ही भाकरी अशी आहे ना की तुम्ही सुक्या भाजीसोबत किंवा मग रस्सा भाजीसोबत कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता, म्हणजे ती कोरडी लागत नाही, खूप सुंदर लागते खायला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याच पिठाची भाकर थापून केलेली जमत नाही का, तर नाही, ती आकुंचन पावते, मग ती अशी पोळीसारखीच आपल्याला लाटावी लागते. तुम्हाला हवी तेवढी जाड पातळ जशी पाहिजे तशी तुम्ही भाकरी लाटून घ्या. तुम्हाला एक साधी गोष्ट सांगते, जेव्हा आपली सासू किंवा किचनमध्ये आपल्याजवळ कोणीही उभं असेल तर आपल्या पोळ्या किंवा भाकरी ज्या फुगायच्या असतील ना त्याही फुगत नाही. आज माझ्यासोबत तसंच झालं आहे. मी आज व्हिडिओ बनवत होते आणि तुम्हाला दाखवायचं होतं की बघा किती छान आणि सुंदर टुम फुगते, पण ती फुगलीच नाही. तिला ना राग आला नाही आज, म्हणजे ती लाजली. खरं तर एकच नाही, माझ्या दोन्ही भाकरी व्हिडिओमध्ये फुगल्याच नाही, पण त्यानंतरच्या ज्या मी भाकरी बनवल्या ना त्या असल्या भारी फुगल्या ना. ठीक आहे, तुम्हीसुद्धा बनवून बघा, तुम्हाला कळेल की त्या फुगतात. आता तुम्ही म्हणाल की मग त्या भाकरी का नाही दाखवल्या, तर खरं सांगू आधीच्या दोन भाकरी फुगलेच नाही. मग मला असं वाटलं की आज काहीतरी गडबड झाली, पुढच्याही भाकरी फुगणार नाही. तोपर्यंत मी माझं शूटिंगचं सर्व सामान बाहेर काढून ठेवलं होतं किचनच्या, त्यामुळे मी काही ते शूट करू शकले नाही. सर्व भाकरी अशा दवडीमध्ये काढून घ्यायच्या. आम्ही याला दवडी म्हणतो, तुम्ही काय म्हणता कमेंटमध्ये नक्की सांगा. दवडीमध्ये काढल्यामुळे काय होतं, भाकरीला पाणी सुटतं, जी स्टीम वगैरे येते ते येत नाही आणि मग भाकरी थंड झाल्या की त्या डब्यामध्ये काढायच्या. तर झाली आपली गरमागरम खमंग मल्टीग्रेन भाकरी तयार. तुमच्या त्या हॉटपॉटपेक्षा ही आमची दवडी खूप भारी आहे. बघा अशी आहे, जास्त महाग पण नसते, पण छान आहे. हे बघा आता ही भाकरी बघा किती सॉफ्ट मऊ मस्त झालेली आहे. म्हणजे ही कोणीही खाऊ शकतं, ज्यांना दाताचा त्रास असेल, म्हातारी माणसं असतील किंवा सुकी भाजी असेल, बेस्ट आहे. या भाकरीसोबत झुणका, ठेचा आणि कांदा घ्या, मग बघा चिकन मटनसुद्धा फिकं पडेल. तर मंडळी करून बघा ही माझी रेसिपी, तब्येतीला उत्तम आणि खायला भन्नाट. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. भेटूया आता पुढच्या भागात काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत खात रहा, हसत रहा, मजेत रहा. बाय बाय, धन्यवाद.